श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉ. sangeeta godbole यांचे विचार. विषय आहे आठवण.
सकाळची सगळी कामं आटपून मोबाईलचं व्हॉट्सॲप उघडलं. खूप दिवसांनी मैत्रीण ऑनलाईन दिसली म्हणून हॅलो केलं. क्षणभरात मेसेज आला, परवा फार फार आठवण झाली. कारण तसं क्षुल्लकच होतं, पण आली. फोन करून आत्ताच्या आत्ता बोलावंसं वाटलं, पण म्हटलं उगाच इतक्याशा कारणासाठी कशाला फोन करायचा. तू कामात असशील तर विनाकारणच वेळ कशाला घ्यायचा तुझा. म्हटलं, अगं माझी आठवण आली हेच सगळ्यात मोठं कारण होतं ना. आठवण आली म्हणून अनौपचारिकपणे फोन करणारे, सांगणारे, भेटणारे किती जण असतात गं आजकाल. मला तर खूप आनंद झाला असता. आत्ताही तो तितकाच होतोय. विनाकारण नव्हे तर सकारण, निमित्त तू काढलेल्या माझ्या आठवणीचं. यापुढं लक्षात ठेव, बिनधास्त फोन करायचा. कुठे कामात अडकले असले तर मोकळी झाले की नक्की फोन करेन. पण तो आनंदाचा क्षण उपभोगायला मन मनातल्या मनात उड्या मारत असेल. मैत्रिणीचा फोन ही बहुधा आनंदाचीच पर्वणी असते ना. मानपान, वेळ अवेळ, नफा तोटा, देणं घेणं याची खरं मैत्र अपेक्षा करतच नसतं. पूर्वी असं होतं, तसं होतं, आता सगळे कामातच व्यस्त असतात, कुणाकडे वेळच नसतो, ही सगळी लंगडी कारणं आहेत. मग बराच वेळ बोलूनही उरलेलं नंतर बोलूच ग असं म्हणत फोन ठेवता ठेवता मन म्हणालं, असं हवं कुणीतरी आयुष्यात, कधीही कुठंही विनाकारण आठवण काढणारं. आठवणींचं साम्राज्य अगम्य असतं आणि अथांगही, अवाढव्य आणि असीमितही. आपण सम्राज्ञी असतो तिथं, आणि मुख्य म्हणजे तिथं आपण एकट्या नसतो. कुणी ना कुणी अदृश्यपणे असतंच बरोबर आपल्या, खुदकन हसायला लावणाऱ्या, आठवणीनं डोळे ओलावणाऱ्या, पुन्हा विचारात पाडणाऱ्या, नव्याने विचार करायला लावणाऱ्या, आठवणींचीच पुन्हा पुन्हा आठवण काढायला लावणाऱ्या कितीतरी आठवणी असतात. काही मनाच्या कोनाड्यात पुन्हा ठेवायच्या, काही मनाच्या कुपीत अत्तरासारख्या जपायच्या. फक्त त्या आठवणी तयार होण्यासाठी विविध प्रसंग, विविध व्यक्ती लागतात. उद्याच्या आठवणींसाठी तो क्षण पुन्हा पुन्हा जगण्यासाठी आज वेळ द्यायला हवा. त्याचीच तर वानवा आहे, म्हणून रडगाणं गाण्याऐवजी असे क्षण आवर्जून शोधायला हवे. हे वाटून घेता येईल अशी माणसं भेटायला हवीत. भेटली तर ती नाती सांभाळायला यायला हवीत. आपल्या पदरात परमेश्वरानं हे दान उदंड उदंड टाकलंय याचा अपरिमित आनंद वाटला त्या क्षणी. जे मला मिळालं ते दुसऱ्याशी वाटून घ्यायला हवं, ही साखळी पुढे चालू ठेवायला हवी म्हणून खूप दिवसांनी एका बालमैत्रिणीला अचानक भेट द्यायची असं ठरवलं. तेव्हा आपल्या एका वाढदिवशी दारात अचानक उभा असलेला भला मोठा फुलांचा गुच्छ आणि त्यामागे उभ्या असलेल्या दोन मैत्रिणींचे उत्फुल्ल चेहरे आठवल्या वाचून राहिले नाहीत. त्यांची गळाभेट हेच तर सगळ्यात मोठं सेलिब्रेशन होतं त्या दिवसाचं.
आणि मग आठवणींच्या राज्याची अनभिषिक्त सम्राज्ञी हसत हसत नव्या उत्साहाने कामाकडे वळली.
श्रोतेहो, आठवण याविषयी डॉक्टर sangeeta godbole यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.